काल दिनांक सव्वीस जानेवारी हिंदुस्थानचा प्रजासत्ताक दिन, या दिवशी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी पंचवीस वर्षाबरोबर असणारी शिवसेनेची युती तोडण्याचा निर्णय घेतला. हा खरंच शिवसेनेचा स्वातंत्र्य दिवस असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये भाजपने विधानसभा निवडणुकीमध्ये केलेला शिवसेनेचा विश्वासघात असेल आणि त्यावेळेसपासून सातत्याने शिवसेनेला दिलेली दुय्यम दर्जाची वागणूक असेल, यामुळे सर्व महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक हा संपूर्णपणे ह्या युतीवरती नाराज होता. भाजपकडनं जाणीवपूर्वक शिवसेनेला लागेल असं बोललं जायचं, त्यांच्या नेते मंडळीकडनं या ठिकाणी पक्षप्रमुखांची अवहेलना त्या ठिकाणी केले जायचा प्रयत्न करायचा. यामुळे सर्व शिवसैनिक या ठिकाणी पेटून उठलेले होते आणि सर्व शिवसैनिकांची मागणी होती की इथून पुढच्या काळामध्ये भाजपबरोबर शिवसेनेने युती करू नये. जो भाजप शिवसेनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढला, एखाद्या लहान मुलाला बोट धरून जशा ज्या पद्धतीने आपण चालवतो त्या पद्धतीने भाजपला आपण पंचवीस वर्षे सांभाळून घेतलं, परंतु थोडं लाट आल्यानंतर ज्या शिवसेनेने भाजपला वाढवलं त्या शिवसेनेच्या शिवसेनेला विसरण्याचा प्रयत्न आणि विश्वासघात करण्याचा प्रयत्न भाजपने केला. त्यामुळं शिव भाजपबरोबरची युती माननीय उद्धव साहेबांनी या ठिकाणी यापुढे महाराष्ट्रात कधी होणार नाही अशा तऱ्हेचा निर्णय घेतला. सर्व तमाम शिवसैनिक या निर्णयाने अतिशय आनंदित झालेले आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पुणे शहरामध्ये महानगरपालिकेवरती स्वबळावर भगवा फडकवायचा हे त्यांचं जे काही उद्दिष्ट आहे या उद्दिष्टाला या निर्णयामुळं नक्कीच चालना मिळेल असं मला वाटतं. दोन अडीच वर्षापासून लोकसभे आणि राज्य विधानसभेमध्ये जे काही आठ आमदार आणि एक खासदार निवडून दिला भाजपचा, संपूर्णपणे विश्वास पुणेकर नागरिकांनी भाजपवर ठेवला, परंतु या अडीच वर्षामध्ये भाजपकडनं कोणत्याही तऱ्हेची मदत केंद्रातनं किंवा राज्यातनं या महानगरपालिकेला झाली नाही. विशेषतः आठ आमदार एक खासदार यांनी कोणतेही पुण्याचे प्रश्न विधानसभेत किंवा लोकसभेत मांडले नाहीत. सगळे मौनी बाबा म्हणून या ठिकाणी त्यांचा उल्लेख केला जातो. त्यामुळे सर्वसामान्य जनता भाजप व काँग्रेस राष्ट्रवादीवरती नाराज आहे. आमची लढत ही पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची होईल असं या ठिकाणी मला वाटतं.
शिवसेनेचा पहिला शिवसेनेचा पहिला शत्रू भाजप नसेल निवडणुकीत.
नाही, भाजपचं आहे काय पुणे शहरात?
निव्वळ मध्यंतरी मोदी लाट आली म्हणून आठ आमदार एक खासदार या ठिकाणी निवडून आला आणि त्यानंतर झालेल्या चार पोटनिवडणुका जर आपण पाहिल्या या विधानसभा लोकसभानंतर, तर ह्या चारही पोटनिवडणुकामध्ये भाजप चौथ्या स्थानी गेलेला आहे. एका वेळेतच भाजपचं डिपॉझिट गेलेलं आहे. त्याकरता त्या लाटेमध्ये आलेले विधानसभा आणि लोकसभेत आमदार खासदार म्हणजे पुण्यामध्ये भाजप आहे असं मानणं चुकीचं होईल असं मला वाटतं.